हाय फ्रेंड्स, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती.
हाय, आनंद हो जाएगा, रोज दर्शन करेगा, गाएगा, कभी आएगा कभी जाएगा. हमने चौरा बाबा के साथ चौरासी कोस परिक्रमा किया है चौबीस साल बाबा.
किया ना?
हाँ, बाबा महाराज के साथ परिक्रमा किया हमने, चौबीस साल परिक्रमा लगाया है.
गोवर्धन की किया क्या?
हाँ जी, गोवर्धन किया, वृंदावन वृंदावन तीन महीना किया है.
हमने भी किया, चल के किया. अच्छा.
प्रेमानंद महाराज के वहाँ तीन महीना परिक्रमा किया है.
हाँ.
प्रेमानंद महाराज जी के साथ.
और क्या वहाँ पर उनके
अरे वाह, आप तो बहुत बढ़िया है.
राधे राधे बाबा.
आनंद प्रभु कृपा.
राधे राधे बाबा जी.
अरे हम ऐसा है, आप यहीं रहते हैं बरसाने के पास, कामबन, कामबन में रहता है, फिर इधर पास पड़ता है दस पंद्रह किलोमीटर.
अच्छा. अच्छा अच्छा,
तो आपका कृपा रहेगा, आनंद रहेगा.
ठीक है ठीक है. राधे राधे.
आप कहाँ से आए हो?
महाराष्ट्र बीड से है हम.
आनंद महाराज, आप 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 हमारे मेहमान हो, हमें अच्छा लगा.
ठीक है ठीक है, हाँ जी हाँ जी, बहुत बढ़िया.
आपके मेहमान है.
राधे राधे.
मेहमान हो। ये सब जाएगा उधर,
हाँ, जाएगा जाएगा.
जाएगा, यूट्यूब पे जाएगा.
सबको भेज देगा. कौन से उसमें जाएगा?
अ, संस्कृति पे, अ, भारतीय संस्कृति जाएगा, देगा.
अच्छा जी, आज जाएगा, इधर भेज देना. तो हमें आपसे मिलकर अच्छा लगा.
बाय बाय, हमें भी बहुत अच्छा लगा.
राधे राधे.
राधे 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 राधे, जय सिया राम.
राधे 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 राधे. आप आते रहा करो.
यस, हम
हाँ, आते हैं हम.
और ये ये कथा ये कथा बहुत अच्छी चल रही है.
आएंगे, अगले साल भी आएंगे. हाँ,
वही भाग्यशाली आते हैं जिनको
हमें भी आपसे मुलाकात अ, करके बहुत अच्छा लगा.
पर प्रभु जी बुला प्रभु जी बुलाते हैं.
सुनो, भाग्यशाली है, तुम्हारा दिल नहीं लग रहा.
हाँ हाँ हाँ, राधे राधे, आशीर्वाद दे दिया है,
राधे राधे राधे.
मुझे भी दे दो.
आशीर्वाद दे दो.
आशीर्वाद.
कथा में आओ, ऐसा बोलो इनको हमेशा.
पता नहीं,
हमारे हमारे वीडियो में आके आपको कैसा लगा?
मुझे बहुत अच्छा लगा आपसे मिलकर. जब आप बना रहे थे तो हम देख रहे थे, तो हमें बहुत अच्छा लगा.
अच्छा लगा? हाँ हाँ, अच्छा.
इसलिए हम कहते हैं प्रभु ऐसा ही भाव रखना सब में, और ऐसे भाव से आते रहो.
राधे राधे.
राधे. कौन से चैनल है?
भारतीय संस्कृती, Vidya Govind Bhise, Vidya Govind Bhise.
आप Vidya Vidya Govind से भारत संस्कृति
हाँ, भारतीय संस्कृती.
यूट्यूब पर.
हाँ. नंतर आम्ही या ठिकाणाहून गाई बघत बघत इकडे पंडालकडे रवाना होत होतो. तर पाठीमागून माझ्या मुलाने अ, गौरवने शूट केलेलं होतं. आम्ही पुढे चालत होतो. तर अ, इकडे बघू शकतात पाण्याची जार वगैरे भरून ठेवलेले होते. आलेल्या भाविक भक्तांसाठी अ, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था छान होती. मग आम्हीही अ, तिथे जाऊन अ, बॉटल भरून घेतल्या आणि तसेच अ, इकडे पुढं आलेलो आहोत आम्ही. आणि नंतर म्हटलं की चला आता आपण गंध लावूया. तर अ, गंध लावत असताना सुरुवातीला अ, माझ्या मैत्रिणीला त्या बाबांनी गंध लावला आणि मला थोडंसं कपाळाला लावून गंध लावला. तर एक अर्जंट कोणीतरी व्यक्ती आलेली होती, त्यांना अर्जंट जायचं होतं म्हणून त्यांनी अ, मला नंतर लावला. आधी त्या व्यक्तीला गंध लावून त्यांनी अ, पाठवून दिलं. आणि असो अ, तर अ, काहीच हरकत नाही, आपल्याला नंतर ते ल- लावणारच होते आणि त्यांनी लगेचच मला त्यांचं झाल्यावरती गंध लावून दिला. छान असं राधे राधे अ, काढून दिलं. आणि तिथून पुढे आम्ही आलो इकडे पंडालमध्ये.
तर इथे अ, सियारामचा जप चालू होता. सत्यप्रेम करुणा सत्यप्रेम करुणा असं अ, चालू होतं म्हणायला. तर सगळे अ, इथे राधे राधेचाही गजर चालू होता. सगळे खूप दंग होऊन आपल्या आपल्या नादामध्येच नाचत होते. आणि इकडे बापूजींचं अ, आगमन मगाशीच झालेलं होतं आणि सगळे मनोभावाने इकडे डौलत होते. पूर्णपणे छान असा देखावा इथे होता आणि मनाला खूप भारी वाटत होतं की बाबा आपण या पंडालमध्ये आहोत. जे कधी आपण स्वप्न पण पाहिलं नव्हतं ते आज आपण साक्षात इथे बघायलो आहोत की सगळे भाविक भक्त किती श्रद्धेने इकडे येतात आणि सर्वांच्या मनोकामनाही नक्कीच अ, बापूंजींच्याद्वारे पूर्ण होतात. आणि इथे कोणी लहान आणि मोठा असा भेदभाव अजिबात नाही. मग अ, इकडे बघू शकता तुम्ही सगळे दंग होते. ह्या मीराबाई होत्या, यांच्यासोबतही मी शेवटी फोटो काढले, ते दुसऱ्या व्हिडिओमध्ये आहेत. आणि आता इथे पूर्णपणे कृता कथाश्रवण झालेली होती आमची. इथे भजनामध्ये सगळे लोक दंग होते, अ, नाचत होते, देवाच्या न- राधे राधे म्हणून स्मरण करत होते. तुम्ही बघा किती सुंदर वाटत होतं हे दृश्य, खरंच मनमोहक आहे आणि ज्याचं नशीब आहे त्यालाच हे दृश्य दृश्य पाहायला भेटतं. तर अशा पद्धतीने इकडे अ, आरतीसाठी सर्व यजमान उभारले होते. अ, थोडक्यात आता लगेचच थोड्या वेळामध्ये आरती होणार होती. तर आम्ही इकडे अ, सगळे उठून उभारले होते, तर आम्हीही उभारलो आणि अ, आरतीचा अ, इथूनच आरती श्रवण केली, अ, बघितलं. कारण पुढे बघू शकता तुम्ही खूप गर्दी असल्यामुळे आम्ही अ, जागीच उभा राहून अ, म, आरती केली. आणि तसेच सगळे धावपळ पळापळी सुरूच होती. आणि माझ्या मुलाने समोर जाऊन अ, बऱ्यापैकी शूट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि अ, राधे राधे जय सियाराम जय सियाराम असं म्हणून सर्वांनी हात वर केलेले होते आणि बापूजींनीही या ठिकाणी हात वर केलेले आपल्याला दिसत आहे अ, कॅमेऱ्यामध्ये. तर अ, बघू शकतात, अ, एखाद्या कथेला जर आपण गेलं तर खरंच आपण नेक्स्ट टाईम नक्की जाणार, कारण कथेचं खरंच खूप महत्त्व आहे. आणि मी तर ही अ, श्रवण केलेली पहिलीच कथा होती माझी. तर अ, खूप छान वाटलं आणि खरंच नशीबवान समजते मी स्वतःला की या कथेत मी अ, आले इकडे. ज्या व्यक्तीचं जेव्हा नसीब आहे अ, तर तेव्हाच ती व्यक्ती अ, अशा ठिकाणी पोचते. तर अ, बघा प्रत्येकजण श्रद्धेने आलेलं असतं आणि किती पब्लिक होती इथे सोशल मीडियाच्या मार्फत इथं दाखवलेलं आहे. तर खरंच म्हणजे अविस्मरणीय क्षण होते ते. अजूनही तिथला विषय काढला तर गावाकडचं काहीच आठवत नाही, असं वाटतं की आपण तिथेच आहोत. आणि खरंच म्हणजे छान प्रकारे कथा श्रवण करायला आम्हाला भेटली, ते एक आपलं भाग्यच आहे. तर तुम्ही बघा अशा पद्धतीने सर्व.
कार्यक्रम आम्ही इथे अटेंड केला. दिवसभरात जे जे माझ्यासोबत सकाळी उठल्यापासून ज्या ज्या गोष्टी घडल्या त्या त्या मी या कॅप्चर केलेल्या आहेत. तर बघू शकतात तुम्ही. इकडे गौरव, परत आम्ही इकडे आलो रोपवेला राधाराणीच्या दर्शनासाठी. तर काका त्याला म्हणत होते की गौरव इकडं सरक, आपल्याला हे शूट करायचे. मग त्याने त्यांनाही घेतलं आणि इकडे रोपवेची लाईन ऑलरेडी आलेली होती आमच्यापर्यंत. आता आम्ही नक्कीच तिथेपर्यंत पोहोचणार होतो. तर फायनली आम्ही या ठिकाणी आता रोपवेमध्ये बसलेलो आहोत, तुम्ही बघू शकतात. तर आम्ही सर्वजण याच रोपवेमध्ये बसलेलो होतो.
आपल्या मागच आहे की.
व्हिडिओ कंटिन्यू करा.
हॅलो,
हो ना, मग महागच आहेत की, फक्त दुसऱ्या ट्रॉलीमध्ये ते.
खूप मजा.
बघा इकडं मिस्टर अँड मिसेस.
हा?
हाय करा, हाय करा भाग्यश्री. हाय,
हम्म.
मजा आहे आमची. ओय ओय
गौरव, गौरव इकडं.
वा,
चलो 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 चलो, कुछ नाही होता.
हा. हा.
हा
कुछ मत बोलो तुम अभी.
काय नाही,
काही इकडं घ्या, हा, असं घ्या.
काय नाही, आपण लय झालं, जास्तीत जास्त दीड ते दोन मिनिटात पोहोचतात आपण.
हो,
हम्म.
कारण
पण असं आदर बसणं <laughs> किती मस्त वाटतंय.
काय नाही,
हे काय कसला व्ह्यू निघायलाय मस्त. हे हेच आहे, अं, काय ते, हे राधा राणीचं आहे आणि ती कोणत्या राणीचं सांगितलं की त्याला ती मेन गाव आहे.
असू द्या.
राधाराणीचं.
ठीक आहे, ती जोड देते.
धरा धरा लवकर तुमच्याकडे आता.
हा, धरा तुमच्याकडे.
तुम्हाला पण घ्या, घेते.
माऊली हसके. अरे तसं कसं हसतोच?
हे काच नाही बरं का.
ए, आता इथे किती वेळ स्टॉप आहे आपला?
साईडनं स्टॉप करा भैया, वरून भैया साईडनं वरून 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 स्टॉप करा की आता तुमचं करते ना इकडं.
आता ते खाल्ले वरले. हं? किती उंच आला हो बघा.
बघ ना खाली बघितलं.
हम्म.
बघा.
हम्म. त्या हो, त्या ह्याला जाताना असं
हे बघा, हे चालले.
ह्याच्यात तरी चौकोन पॅक आहे, तिकडे रायगडवर तर सगळं मोकळंच असते,
डोंगर आहे.
होय,
फक्त अशी रोड असते.
हम्म.
हे रोडची सिस्टम आहे तिकडं. जरा स्माईल बिल द्या.
सगळं मा
हसा हसा हसा, भीती वाटायला बसू नका, हसा.
हसा हसा हसा.
नाही नाही.
भीती.
तर आता फायनली आम्ही राधाराणीच्या मंदिरामध्ये पोहोचलेलो आहोत. तर ह्या पायऱ्या चढून मला थोडंसं शूट करायला दाखवावंसं वाटत होतं की बाबा मंदिर कशा प्रकारे आहे, पण इकडे माकडांचं प्रमाण खरंच खूप जास्त आहे. पण तरी देखील जिथे माकडं मला नाही दिसले तिथे मी माझा कॅमेरा ओपन करून व्हिडिओ घेतलेलाच आहे. तर तुम्ही बघू शकतात आपण आलेलो आहोत आता जू लाडली मेरी लाडली जू राधाराणी या मंदिरामध्ये. तर बघू शकता तिथला नजारा किती सुंदर होता. आणि हे सुरुवातीला फॅन बघून तर आम्हाला खूपच म्हणजे धक्कादायक वाटतं, किती मोठे फॅन आहेत. तर बघा इकडे तर किती सुंदर असा न मंदिर होतं इथे आणि आम्हाला पूर्णपणे रात्र झालेली होती. तर अशा पद्धतीने इकडे बाजूला माकडं पण होते, पण त्या पद्धतीने इथे आम्ही छान अशा प्रकारे शूट केलं आणि म्हटलं चला बाबा दाखवावं. आणि आम्ही आमच्याकडे पण कॅमेरा केला की चला आपणही सेल्फीच्या द्वारे आपण स्वतःला दाखवून इथले मागचा नजारा बघावा. तर खूप परिसर सुंदर होता, प्रत्येकाने इकडे यायलाच पाहिजे असं मला वाटतं. तर व्हिडिओ शूट करण्यामागचं एवढंच कारण आहे की आपल्या गेले ते दिवस राहिले त्या आठवणी या प्रकारे आपण गेलेले दिवस आपल्याला पुन्हा बघा बघायला भेटतील, म्हणून मी हे शूट करण्याचा प्रयत्न केला. तर मंदिर बघू शकता तुम्ही, किती सुंदर असा नजारा होता, डोळ्याचं पारणं फिटलं.
बोलो लाडली सरकार की, बोलो लाडली सरकार की, राधे राधे.
तर इथे या ठिकाणी आम्ही आता फुगडी खेळायला आहोत. तर म्हटलं राधाराणीने जे कृत्य इथे या तिच्या बरसाण्याला केलेलं आहे ते आपणही करायला पाहिजे.
ए, तू तिकडून काढत म्हणजे आम्ही बी निघतो जा तिकडे हळू.
तर या ठिकाणी थोडंसं मिळून तर आम्ही इथे सर्व महिलांनी मिळून फुगडी केली. आणि राधे राधे. खूप छान प्रकारे एन्जॉय केला आणि आम्ही आता निघालेलो आहोत आमच्या पंडालकडे. म्हणजेच आता आम्ही रोपवेमध्ये बसून उतरले चाललेलो आहोत खालच्या दिशेने. तर ह्या रोपवेच्या बॉक्समध्ये आम्ही दोघेच होतात मायलेकरं, आणि बाकीचे होते ते बाकीच्या ह्याच्यामध्ये होते. तर बघू शकतात मध्येच रोपवेची लाईन जवळ आली की थोडंसं पोटात कसं तरी पण होत होतं. आणि ते थोड्या वेळासाठी रोपवेची लाईन थोडी स्थगित केलेली होती की बघू शकतात आता अंधार होता तरी पण आम्ही थोडं शूट केलं आणि खूप भारी वाटलं. आजचा दिवस खरंच खूप छान गेला. आणि असा मस्त असा प्रवास करून रोपवेकडून निघालेलो आहोत आम्ही आता पंडालकडे. तर इथे आलो तर काही तर राधाराणीचे छानपैकी असे भजनं चालू होते, तर खूप भारी वाटलं, इंटरेस्टेड वाटलं. आणि असं वाटलं की बाबा किती लोक राधाराणीचे श्रवण करतात, कीर्तन करतात, खरंच भारी वाटलं. आणि नशीब होतं की हे सगळं पाहायला मिळालं. आणि हो, माझा व्हिडिओ आजचा कसा वाटला, आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून मी अपलोड केलेले व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. आणि आजचा दिवसाचा ब्लॉग मी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कसा झाला आणि आजचा दिवस आमचा कसा गेला तेही मी या पद्धतीने शूट करून तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि तुम्हाला हे राधाराणीचे गाणे ऐका तुम्ही कसे वाटत आहेत ते.
तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कॉमेंट करून सांगा. राधे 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 राधे.